T20 World Cup 2024 ही स्पर्धा आता अंतिम टप्प्यात आली आहे. 2 जून पासून सुरू झालेल्या या वर्ल्ड कपमध्ये रोमांचक लढती पाहायला मिळाल्या. यंदाच्या वर्ल्ड कपचे अमेरिका आणि वेस्ट इंडिजमध्ये आयोजन करण्यात आले होते. त्यामुळे अमेरिकेतील नव्या स्टेडियमसह वेस्ट इंडिजच्या मैदानांवर अटीतटीची लढत झाल्या. या लढतीनंतर सर्वांना चकित करणारे निकाल लागल्याचंही पाहायला मिळाले. याचंच एक उदाहरण म्हणजे अफगाणिस्तान आणि बांगलादेश यांच्यात झालेला सुपर 8 मधील अखेरचा सामना. विशेष म्हणजे अफगाणिस्तानने यंदाच्या T20 world कपमध्ये ऐतिहासिक कामगिरी करत उपांत्य फेरीत प्रवेश केला आहे. तर पाहूयात नेमकं काय घडलंय यंदाच्या T20 world कपमध्ये. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. एकूण 20 संघ सहभागी असलेला T20 world कपला 2 जून पासून सुरुवात झाली. सुरुवातीपासूनच वेगळं चित्र या वर्ल्ड कपमध्ये पाहायला मिळालं. ते म्हणजे छोट्या संघ बलाढ्य संघांना आव्हान देत होते आणि हेच चित्र वर्ल्ड कपच्या सुपर 8 राऊंड पर्यंत कायम राहिलं. T20 असो अथवा वन डे वर्ल्ड कप, या स्पर्धांमध्ये बलाढ्य संघ हे आपलं स्थान पक्क करताना नेहमी आपण पाहिलंय. पण T20 World Cup 2024 मध्ये छोट्या संघांचा दरारा पाहायला मिळाला. त्यानुसार 20 संघांतून निवड झालेल्या सुपर 8 संघांमध्ये India, Australia, अफगाणिस्तान, बांगलादेश, दक्षिण आफ्रिका, इंग्लंड, वेस्ट इंडिज, USA यांचा समावेश होता. पण सुपर 8च्या सामन्यानंतरचे चित्र पाहिलं तर India, अफगाणिस्तान, दक्षिण आफ्रिका, इंग्लंड हे T20 world कपच्या उपांत्य फेरीसाठी सिलेक्ट झाले. तर बलाढ्य असलेले Australia, वेस्ट इंडिज, बांगलादेश हे संघ स्पर्धेबाहेर गेले. हा निकाल पाहिला तर सुपर 8 मधील अफगाणिस्तान आणि बांगलादेश यांच्यातील सामना अफगाणिस्तानसह ऑस्ट्रेलियासाठी करो या मरोचा होता. कारण हा सामना बांगलादेशने जिंकला असता तर T20 world कपच्या उपांत्य फेरीत ऑस्ट्रेलियाची निवड झाली असती. पण हा सामना अफगाणिस्तानने जिंकत एक घाव दोन तुकडे केले. म्हणजे एक सामना जिंकत Australia आणि बांगलादेश या दोन्ही संघांना स्पर्धेबाहेरचा रस्ता दाखवला. त्यामुळे आता 27 जून रोजी होणाऱ्या T20 world कपच्या उपांत्य फेरीत India विरुद्ध इंग्लंड आणि अफगाणिस्तान विरुद्ध दक्षिण आफ्रिका यांच्यात सामना रंगणार आहे. त्यामुळे 4 संघांपैकी कोणते 2 संघ अंतिम फेरीत प्रवेश करणार आणि कोणता संघ T20 world cup जिंकणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच प्रकारच्या क्रीडा संदर्भातील अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही mymahanagar.com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My Mahanagar live या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.